वाढत्या वीज बिलाची समस्या तसेच वाढतं लोड शेडिंग यामुळे आज सामान्य माणूस सोलर सिस्टीम घेण्याकडे वळत आहे. मग यामध्ये सामान्य माणसाच्या मनात सोलर सिस्टीमविषयी भरपूर प्रश्न असतात. मग जसे की सोलर सिस्टीम एकतर फार महाग असते, मग ती बसवल्यानंतर परवडते का? बरं, ती जरी बसवली तर त्यावर आपले घरातले उपकरणं सर्व चालतात का? त्यानंतर त्याची वॉरंटी काय असते, काय असतात, म्हणजे असे भरपूर प्रश्न आहेत. तर मग ह्या प्रश्नाविषयी जाणून घ्यायचं तर कुठल्या तरी कंपनीकडे जाऊन माहिती न घेता आपण असं ठरवलेलं आहे की आपण डायरेक्ट कस्टमरकडे जाऊन त्या ठिकाणी मुलाखत घेण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. करताच आज आपण आलेलो आहोत इंदिरानगर नाशिक या ठिकाणी. नितीन दवंगे सरांच्या घरी आपण त्या ठिकाणी आलेलो आहोत. इथं अगदी मोठी म्हणजे 12 किलोवॅट कॅपॅसिटीची एक सोलर सिस्टीम बसवण्यात आलेली आहे. तर त्यांचा आपण डिटेल रिव्ह्यू किंवा डिटेल त्यांचा अनुभव आज व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यात आधी सर, तुमचं स्वागत आहे आमच्या. सगळ्यात आधी आमच्या व्ह्युअर्सला तुमचा परिचय द्या.
माझं नाव नितीन दवंगे, राहणार इंदिरानगर, नाशिक.
अच्छा, तर ही किती किलोवॅटची सोलर सिस्टीम बसवलेली आहे?
आम्ही 12 किलोवॅटची सोलर सिस्टीम इन्स्टॉल केली सर.
अच्छा, तर तुमच्याकडे काय प्रॉब्लेम होते बुवा, काय गरज पडली तुम्हाला या सोलर सिस्टीम बसवण्याची?
याची गरज म्हणजे सर, दिवसेंदिवस युनिट वाढत चालले, दर वाढत चालले, मध्येच लोड शेडिंग वगैरे पडत आहे, पाऊस नाही पडत आहे त्याच्यामुळे.
हां हां, बरं, हां हां.
मग त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला का सोलर बसवून घेऊ, टेन्शन नाही राहायचं. आणि कसं मग आपलं धकून देता आले तर मग आपलं आणखीन प्रॉफिटच आहे ना.
व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण लूम सोलर कंपनीविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊ. लूम सोलर ही भारतीय कंपनी आहे. भारतातील हरियाणा राज्यात 2018 साली या कंपनीची सुरुवात झाली होती. ही कंपनी मुख्यत्वाने सौर पॅनल तसेच लिथियम बॅटरी बनवते. या कंपनीची सर्व उत्पादने अतिशय माफक दरात गिरायकांना उपलब्ध होऊन अतिशय जास्त काळ टिकणारे आहेत. लाईफ लॉंग याची काही गोष्टी टिकत असतात. तर जाणून घेऊया व्हिडिओ. कोणत्या कंपनीची हे बसवली तुम्ही?
सर, आम्ही लूम सोलरची बसवलेली आहे.
बरं, तर मग लूम सोलर ह्या कंपनीविषयी तुम्हाला कशी माहिती भेटली?
सर, आम्ही काय केलं, सर्चिंग केलं, 2-4 कंपन्या सर्चिंग केल्या, यूट्यूबवर माहिती घेतली, तर आम्हाला बेस्ट लूम सोलर वाटली, म्हणून चॉईस आम्ही ती केली.
अच्छा अच्छा, तर मग आता हे बसवल्यानंतर तुमचा काय एक्सपिरियन्स आला बुवा, हे सगळं चालतंय का व्यवस्थित?
हो, व्यवस्थित चालतं आहे सर.
अच्छा,
आणि कंपनी बेस्ट आहे आणि सर्व्हिस प्रॉपर आहे त्यांची.
बरं, अच्छा,
हो, आणि वरून आम्हाला सबसिडी भेटली 1.5 लाख रुपये.
हां हां हां.
हो.
बरं. आणि बरं, आता याचा खर्च किती लागला याच्याकडे आपण येणारच आहोत, पण बसवत असताना तुम्ही कशा पद्धतीनं सर्च केलं होतं बा?
हं.
थोडंसं काय काही काही लोकांना त्यामध्ये लक्षात येत नाही बा, कसं सर्च केलं होतं काय, त्याविषयी थोडं सांगा.
हं, हं. हो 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 सर्च करायचं झालं सर, आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून सर्च केलं.
हं, हं.
तर जनरली आम्ही सोलरविषयी सर्च केलं आधी इन्स्टॉलेशनसाठी, तर आम्ही 3-4 कंपन्या बघितल्या, ठीक आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं.
मग त्यांचे रिव्ह्यू बघितले आम्ही, तर आम्हाला बेस्ट लूम सोलरचे रिव्ह्यू बेस्ट वाटले म्हणून आम्ही हीच कंपनी चॉईस केली.
अच्छा. तर हे बसवण्यासाठी किती खर्च आला तुम्हाला?
7.5 लाख रुपये खर्च आला सर.
अच्छा, मग काही सबसिडी वगैरे याला असते का?
हो, असते ना सर सबसिडी.
बरं, मग तुम्हाला किती सबसिडी भेटली काही सांगता येईल?
आम्हाला 1.5 लाख रुपये सबसिडी भेटली सर.
अच्छा.
ती मिळवण्यासाठी कंपनीने आम्हाला खूप मदत केली.
अच्छा, ठीक आहे.
हं.
आत्ताच दवंगे सरांनी आपल्याला त्यांच्या सोलर सिस्टीमविषयी थोडीशी माहिती दिलेली आहे, पण या सोलर सिस्टीमच्या तांत्रिक बाबीविषयी तसेच सबसिडीविषयी थोडंसं डिटेलमध्ये जाणून घेण्यासाठी आपण लूम सोलर कंपनीचे अधिकृत डिस्ट्रीब्युटर आपल्याबरोबर उपलब्ध आहेत. तर मी सोनवणे सरांना विनंती करतो की त्यांनी याविषयी आम्हाला थोडीशी माहिती द्यावी. प्रथम सर, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
Thank you.
तर आम्हाला थोडीशी याच्यामधली तांत्रिक माहिती पाहिजे होती.
<laughs>
आता हा 12 किलोवॅटचा सोलर सिस्टीम आहे, ऑन ग्रीड आहे, ऑफ ग्रीड आहे किंवा काय, थोडंसं टेक्निकॅलिटीज आम्हाला सांगा सर याच्यामधलं.
ॲक्च्युली इथे काय आहे की आता दवंगे साहेब आणि त्यांचे एक पार्टनर एक चौधरी साहेब, हे 4-4 किलो वॅटच्या दोन सिस्टम आणि कॉमनला एक 4 किलो वॅट सिस्टम, तर टोटल मिळून आपण इथं 12 किलो वॅटची सिस्टम इन्स्टॉल केलेली आहे.
बरं. हं, हं. हं, हं, हं. बरं.
इथं आपण लूम सोलरचे मोनोपर्क हाफकट शार्क सिरीजवाले पॅनल इन्स्टॉल केलेले आहेत 550 वॅटचे.
हाफकट म्हणजे याच्यावर अर्धी सावली असली तरी चालतं बा.
हो, हां, म्हणजे याच्यामध्ये तुमचं जे आहेत की जनरेशन चांगलं होतं आणि लो इमिशनमध्ये पण आउटपुट चांगलं प्रॉपर भेटतं याच्यामध्ये.
अच्छा. हं. अच्छा, तर किती, ठीक आहे,
पॅनलची क्वालिटी एकदम बेस्ट आहे. टोटल सिस्टम आमची 12 किलो वॅटची आहे.
बरं, किती पॅनल्स आहेत, किती वॅटचे आहेत?
टोटल 550 वॅटचे 21 पॅनल इन्स्टॉल केले आम्ही इकडे.
अच्छा.
हो,
त्यानंतर सर आता याचे किती युनिट्स दररोज याच्यामध्ये तयार होतात?
पर डे 4 किलो वॅटच्या सिस्टमला 20 युनिटचं जनरेशन आहे
बरं.
यांचे एका सिस्टमसाठी.
हां हां.
तर साधारण 12 किलो वॅटला त्यांचे पर डे 50 ते 60 युनिटचं जनरेशन होतं आहे.
अच्छा, मग त्यांचे 50 ते 60 युनिट कन्झ्युम होतात का दररोज?
हो, नाही, आता यांचं काय होतं की कन्झम्पशन जे आहे यांचं डेलीचं ते साधारण एक 20-25 युनिटचं आहे. बाकी जे असतात ते नेट मीटरिंगद्वारे MSEBला ग्रीडला दिलेले आहे आपण.
अच्छा. अच्छा, आता हा प्रश्न आम्हाला नेहमी विचारला जातो की MSEB त्याचे काही पैसे देत नाही, तर नेमकं त्या जमा झालेल्या युनिटचं काय होतं बा, त्याविषयी थोडं सांगा आम्हाला.
हां, आता यांचं काय होतं की क्रेडिट डेबिट सिस्टम आहे. आता तुमचं बिल जे आहे ते झिरो होतं आणि जे काही तुमचे ॲक्सेस आहे ते इलेक्ट्रिसिटी तिकडे जमा होते MSEBला.
हां हां. बरं. बरं.
फ्युचरमध्ये जर तुमचं डेबिट क्रेडिट पूर्ण एक वर्षभर चालू असतं, त्यानंतर आता MSEBचा जो फ्युचरमध्ये आहे त्यांचं प्लॅनिंग, जे काही तुमचं सेटलमेंट होईल ते 2 रुपये 4 रुपये युनिट जो काही रेट फायनल होईल त्या हिशोबाने MSEB तुम्हाला सेटल पण करू देऊ शकते.
हां हां. हां हां. हां हां. अच्छा, म्हणजे आता सध्या फक्त क्रेडिट डेबिट सिस्टमच चालू आहे.
आता क्रेडिट डेबिटचाच हिशोब किताब आहे. हो,
अच्छा, तर मग यांचं एखादं लाईट बिल आलेलं आहे का साधारण?
आता सिस्टम इन्स्टॉल करून यांना 1 महिना झाला आहे. बिल सायकल 1.5 महिन्याचं आहे.
हं. बरं.
साधारण येत्या 8-10 दिवसामध्ये बिल जनरेट होईल त्यांचं.
हां हां हां
पण आतापर्यंत त्यांचे सिस्टमचे जवळजवळ 350 युनिट जनरेट झालेले आहे.
हां.
आजचं 1 वाजले, आजचं जनरेशन आहे त्यांचं टोटल 12 युनिट पर डे एका सिस्टमचं.
म्हणजे दुपारपर्यंतच?
दुपारपर्यंत 1 वाजेपर्यंत 12 युनिट जनरेट झालेले 4 किलोवॅटच्या सिस्टमला.
हां. अच्छा. हां हां हां. बरं, आता याच्यामध्ये सर जसं आम्हाला समजतंय की सबसिडी पण त्यांना मिळालेली आहे, मग काय प्रोसेस असते थोडंसं त्याविषयी सांगा.
हो, सबसिडी कसं आहे की आम्ही मयूर ट्रेडर्सच्या नावाने नॅशनल पोर्टलला इम्पॅनल वेंडर आहोत.
बरं.
पर किलोवॅट कस्टमरला 14,588 रुपीज अप टू 3 किलोवॅट.
हं, हं.
त्यानंतर जे सिस्टम तुम्ही पुढे लावाल 10 किलोवॅटपर्यंत 7,288 रुपये पर किलोवॅटच्या हिशोबाने कॅल्क्युलेट होते.
हां हां. ती रूपटॉप योजना आहे का काहीतरी? हां.
हा नॅशनल पोर्टल सोलर रूफटॉप योजना सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे.
अच्छा. हां. करेक्ट. हां.
आता 4 किलोवॅटला इथं यांना 51,000 रुपये सबसिडी क्रेडिट झालेली आहे.
हं, हं, हं.
तर 4 किलोवॅटला 51,000 अशा 3 सिस्टम आपण इन्स्टॉल केलेले आहे.
बरं.
साधारण 1.5 लाखापर्यंत सबसिडी यांना क्रेडिट झालेली आहे.
अच्छा. तर त्याचं डॉक्युमेंटेशन वगैरे आपण आपल्या.
सर्व सर्व आम्ही इम्पॅनल आहोत, इन हाऊस सगळे एका जागेवरती काम होतं.
अच्छा.
पूर्ण फॅब्रिकेशन
त्याचबरोबर आता आम्ही पूर्वी भरपूर मुलाखती घेतात, त्यात असं होतं की MSEBकडे बरीचशी प्रोसेस असते ऑन ग्रीडसाठी, तर त्या प्रोसेसला आपण कसं करतो आपण स्वतः की?
आमचं स्वतः लायझनिंग आहे, आमचं सेपरेट डिपार्टमेंट आहे MSEBचं.
हं, हं. बरं.
त्यामध्ये ते पूर्ण liaisoning, installation, subsidy, document upload, in house सगळं एका जागेवरती होतं आमचं.
हां हां. अच्छा. बरं, आता अजून थोडंसं याच्यामध्ये एक विचारायचं होतं की आता बऱ्याच वेळा काय होतं, कॉस्ट प्रत्येकाकडे अवेलेबल नसते, इन्व्हेस्टमेंट नसते, त्याचं काही EMI वगैरे असं काही सिस्टीम असतो का बाबा, म्हणजे थोडक्यात एक?
याच्यामध्ये आता गव्हर्नमेंट बँकिंगमध्ये तुमचं युनियन बँक ऑफ इंडिया पण आलेली आहे.
हां हां हां.
त्यानंतर तुमचं नामको बँक पण देते, जळगाव जनता बँक पण तुम्हाला लोन अवेलेबल करून देते.
बरं बरं.
त्यानंतर सोलरसाठी फायनान्स कंपन्या भरपूर आल्या आता प्रायव्हेटमध्ये, तेही करून देतात.
तर साधारणपणे 1 किलोवॅटसाठी किती अमाऊंट आपल्याला भेटू शकते किंवा काही असं काही आयडिया आहे का आपल्याला?
तर पर किलोवॅट कॉस्टिंग तुम्ही सिंगल युनिट जर घेतलं तर साधारण 1 लाख 1.25 लाखापर्यंत जातं.
हां हां हां. बरं.
त्याच्यात 80% लोन कंपनी करून देते. साधारण एक 60-70 हजार. लूमचं पण आहे, लूम स्वतःही फायनान्स अवेलेबल करून देते.
हां हां हां. बरं. आता त्यानंतर सर याची वॉरंटी किती असते, पॅनलला किती वॉरंटी, स्ट्रक्चरला किती, त्याविषयी थोडं सांगा.
आता हे आपण इकडे जे स्ट्रक्चर यूज केलं आहे ते अपोलो आहे गॅलोनाईजमध्ये, GIचं स्ट्रक्चर आहे.
बरं. हं, हं.
त्याला या डेको पेंट केलं आहे व्हाईट ACNमध्ये.
हां हां.
आणि पॅनलची जी वॉरंटी आहे ती 25 इयर्सची आहे.
बरं. मग याच्यामध्ये काहीतरी असतं ना परफॉर्मन्स वॉरंटी वगैरे असं ते?
याच्यामध्ये परफॉर्मन्स वॉरंटी तुमची 10 वर्षाची आहे आणि मॅन्युफॅक्चरिंग वॉरंटी तुमची 15 वर्षाची आहे.
बरं. अच्छा. तर आता त्यानंतर अजून एक प्रश्न असा विचारतो, जे थोडेसे रुरल एरियात राहतात की जे पंप असतात आपले, तर त्याच्यावर जर कधी गारपीट वगैरे झाली किंवा ते म्हणजे नाही का काही वेळेस असं हे झालं बुवा, तर त्याला काही असं काही इन्शुरन्स वगैरे काही असा असतो का काही म्हणजे?
इन्शुरन्स आहे याला.
हां हां.
इन्शुरन्स तुम्ही प्रायव्हेटमधून करू शकता. पर किलोवॅट साधारण 1000 रुपये आहेत तो.
हं, हं.
तर त्याच्यासाठी पण आहे टीम आपली.
बरं बरं.
तर ते कोणा कस्टमरला अगर पाहिजे असेल तर ते आपण ते प्रोव्हाइड करतो त्यांना. ते आपल्या स्कोपमध्ये नाही आहेत 25 वर्षाच्या.
अच्छा, पण ते आपल्या याच्यात येत नाही बा 25 वर्षाच्या. अच्छा, ठीक. धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल. <laughs>